नमस्कार, मी निष्ठा फडके आपल्या सगळ्यांचं Indradhanu या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आजचा आपला विषय आहे भोंडल्यातील बंडखोरी, शिंक्यावरचं लोणी खाल्लं कोणी. सासूरवाशिणीला सासरी त्रास देणारं कोण कोण असतं? तर सासू खाष्ट असते, सासरा आखाड असतो, मोठा दीर, थोरली जाऊ, आजे सासू, हे सगळं सारखं शिकवण्याच्या नादानं या छोट्या नव्या सुनेला जाच करत असतात. घरच्या वडीलधाऱ्यांच्या वागण्यामुळं छोटी नणंदही तसंच वागू लागते आणि वहिनीला छळण्याचा प्रयत्न करते. या पूर्वीच्या काळात घराघरात घडणाऱ्या गोष्टी आहेत, त्यामुळं याचा होणारा त्रास या भोंडला गीतातून व्यक्त होतो. या गाण्याची दुसरी बाजू म्हणजे सारखी तक्रार करणारी, कुरकुरणारी सून. आपल्या भावना गाण्यातून व्यक्त करून सासरच्यांना झोडणाऱ्या सुनेला एका छोट्या नणदेनं दिलेलं हे उत्तर. किंबहुना जी सासूरवाशीण सून आहे ती कुठली तरी माहेरवाशीण आहे. तिच्या माहेरी ती भावाच्या बायकोला त्रास देणारीही आहे. सासरी छळ होतो म्हणून कुरकुरणाऱ्या सुनेचं माहेरी नक्की काय चालतं हे पण यातून नकळत दिसून येतं. म्हणून या गाण्याच्या दोन्ही बाजूंनी विचार करावा लागेल. यात बंडखोरीला दिलेलं उत्तर आहे. काय आहे हे नेमकं गाणं ते आधी पाहूया. नणदा भावजया दोघी जणी, घरात नव्हते तिसरे कोणी, शिंक्यावरचं लोणी खाल्लं कोणी, मी नाही खाल्लं वहिनीनी खाल्लं, आता माझा दादा येईल ग, दादाच्या मांडीवर बसेन ग, दादा तुझी बायको चोरटी, असेल माझी गोरटी, घे काठी घाल पाठी, घराघराची लक्ष्मी मोठी. खरं तर तत्कालीन वाडा संस्कृती, एकत्र कुटुंब पद्धतीत घराला कुलूप लावण्याची प्रथा नव्हतीच. घरात कोणी नाही असं कधी व्हायचंच नाही. त्यामुळं नंदा भावजया दोघी जणी घरात आहेत, तिसरं कोणीही नाही असं चित्र या गाण्यात आहे. त्यामुळं शिंकाळ्यावर टांगून ठेवलेलं लोणी खाल्लं कोणी असा प्रश्न पडल्यावर ती धाकटी नणंद म्हणते, मी नाही खाल्लं, वहिनीनी खाल्लं. आता यावरून दादाकडं तुझी तक्रार करेन अशी ती धमकावते. आता खरं तर हे लोणी त्या नणदेनंही खाल्लेलं असू शकतं, पण ती तर घरातील आहे, वहिनी ही बाहेरून आलेली आहे. घरातल्यांनी खाल्लं तर तो तिचा हक्क, त्याला चोरी केली म्हणता येणार नाही. पण बाहेरच्यांनी खाल्लं तर ती चोरी होईल. म्हणजे लग्न होऊन घरात आलेल्या सुनेला अजूनही आपलंसं केलेलं नाही, तिला तिथं खाण्याचा अधिकार नाही हे या ठिकाणी अधोरेखित होतं.
नणंद आपल्या भावाकडं वहिनीबद्दल तक्रार करते. दादा, तुझी बायको चोरटी आहे. जरी ती गोरी गोमटी असली तरी ती चोरटी आहे. ती लाडानं आपल्या दादाच्या मांडीवर बसून त्याचे कान भरणार आहे. वहिनीला चांगली शिक्षा कर. तिनं लोणी पळवलंय. तिला चांगलं काठीनं बदडून काढ. घे काठी लाग पाठी, घराची लक्ष्मी मोठी, असं म्हणून उपहासात्मक वर्णन या ठिकाणी होतं. सुनबाई म्हणजे घरची लक्ष्मी म्हणायचं आणि तिला तिच्या हातानं काही खाण्याचा अधिकार मात्र नाही, हे या गाण्यातून सांगून नंडेचा होणारा जाच या बंडखोर गीतातून व्यक्त होतो. हे भोंडल्यातील गाणं तसं बडबड गीताप्रमाणेच आहे. तशी बरीचशी गाणी यमक जुळवायचा म्हणून जुळवलेली आहेत. आपल्याकडं खेळाच्या माध्यमातून अशी अनेक गाणी आहेत की ज्याचा वापर घरगुती भांडण, संघर्ष त्यातून दाखवला जातो. मग ती भोंडल्याची गाणी असतील नाहीतर मंगळागौरीची. ग्रामीण भागात लग्नात उखाणे घालून वहिनी वहिनींमधील भांडणं करण्याची प्रथाही होती. रुखवत नाचवताना दोन्ही घरातील उणीदुणी काढण्याची प्रथा या लोकसंस्कृतीतून दाखवून दिलेली आहे. हा सगळा वर्षभरातील राग कुठेतरी व्यक्त होत असतो आणि त्याला वाट करून देण्यासाठी ही भोंडल्यातील बंडखोरी होते. श्रोते हो, हा भाग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या Indradhanu चॅनलवर जर नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.